नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली कोल्हापूर मार्गावरील चौंडेश्वरी फाट्याजवळ झालेल्या मोटरसायकल अपघातात दोन ठार तर दोन जखमी. सांगली कोल्हापूर महामार्गावर चौंडेश्वरी फाट्याजवळ चिपरी, तालुका शिरोळ, कुरुंदवाड येथील साने गुरुजी शिक्षण संस्थेच्या अभिनव प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकासह दोघे ठार झालेत. चौंडेश्वरी फाट्याजवळील हॉटेल चकदेवडासमोर दुपारी दोनच्या सुमारास दोन भरधाव मोटरसायकलींमध्ये धडक झाली. त्यात दुसऱ्या मोटरसायकलवरील अन्य दोघे जखमी झाले. मुख्याध्यापक महावीर धनपाल शिरढोणे, वय छप्पन्न, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, सलमान हसीम महाबरी, वय तेवीस, राहणार कवठेसार, तालुका शिरोळ अशी मृतांची नावं आहेत. तर सद्दाम शकील फकीर, वय तेवीस, राहणार कवठेसार व राजेंद्र बापू लाड, वय पंचावन्न, राहणार शेडशाळ हे जखमी झालेत. मृत शिरढोणे शेडशाळचे सरपंच पुष्पा शेडशाळ यांचे पती होते. याबाबत माहिती अशी की सलमान आणि सद्दाम आज दुपारी मोटरसायकलवरून तारदाळकडे कामावर निघाले होते, तर शिरढोणे व लाड शाळेच्या कामानिमित्त कोल्हापूरला निघाले होते. चिपरी येथील महामार्गावर दोन मोटरसायकलींमध्ये अपघात झाला. यामध्ये महाबरी आणि शिरढोणे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातानंतर शेडशाळ व कवठेसार येथील नागरिकांनी सांगली सिव्हिल रुग्णालयात गर्दी केली होती. याबाबतची नोंद रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात झाली नव्हती.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.